हर हर महादेव. बेलपत्र तोडण्याच्या पहिले नियम आहेत. बेलपत्र जेव्हा बेलपत्राच्या वृक्षावरून तोडले जाते तर सर्वात पहिले त्याला मंत्र दिला जातो. काय बोलले जाते? ओम नमः शिवाय बोलले जाते. बेलपत्राची जी दांडी असते तिला गाठ असते, त्या गाठीलाही जेव्हा तोडले जाते तेव्हाही शिवमंत्र दिला जातो, ओम नमः शिवाय. तर बेलपत्र तोडताना मंत्र प्रदान केला जातो. जेव्हा तोडले जाते तेव्हा बोलले जाते की हे मा पार्वती, हे मा गौरा, चला तुम्हाला शिवजींनी बोलावली आहेत. माझ्या कल्याणासाठी माता आपल्या भगवान शंकरांनी आठवण केले आहेत. माझ्यावरती खूप दुःख आहेत, माता कल्याण करावे. चला माझ्या दुःखाला समाप्त करा, निमंत्रण द्यावे. बेलपत्र तोडताना पहिल्या नंबरला चालण्यासाठी निमंत्रण द्यावे. हे मा गौरा, हे मा पार्वती, आपल्याला भगवान शिवांनी याद केले आहेत. माझ्या कल्याणासाठी, माझे दुःख दूर करण्यासाठी, माझी तकलीफ हरण्यासाठी, माझे कष्ट समाप्त करण्यासाठी, माझे भंडार भरण्यासाठी आपल्याला शिवजीने याद केले आहेत. निमंत्रण द्यावेत. बेलपत्र घेऊन आल्यानंतर गाठ तोडताना मंत्र द्यावेत, ओम नमः शिवाय. बेलपत्राच्या झाडावरून बेलपत्र तोडताना फक्त बेलपत्राचे पान तोडून आणावेत, फांद्या तोडून आणू नयेत. बेलपत्राच्या झाडावरून बेलपत्राचे पाने निमंत्रण देऊन तोडून आणावे. बेलपत्र कधी तोडू नये? सोमवार हा भगवान शंकराला समर्पित दिवस असला तरी ह्या दिवशी बेलपत्र तोडणे वर्जित मानले जाते, कारण ह्या दिवशी बेलपत्रावर माता पार्वतीचा वास असतो अशी मान्यता आहे. चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी आणि अमावस्या तिथी ह्या तिथींना बेलपत्र तोडणे टाळावे. संक्रांतीच्या दिवशीही बेलपत्र तोडण्यास मनाई आहे. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण ह्या काळातही बेलपत्र तोडू नये. सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर म्हणजे संध्याकाळनंतरही बेलपत्र तोडण्यास मनाई आहे. शक्यतो दिवसा आणि सकाळी बेलपत्र तोडावे. बेलपत्र तोडण्यापूर्वी पाळावयाचे नियम. बेलपत्र तोडण्यापूर्वी स्नान करून शुद्ध व्हावे. नमस्कार आणि स्मरण. बेलपत्र तोडण्यापूर्वी बेलवृक्षाला मनापासून नमस्कार करावा आणि भगवान शंकरांचे स्मरण करावे. एक एक पान बेलपत्र नेहमी डहाळीपासून एक एक करून तोडावे. संपूर्ण फांदी खराब होईल अशा प्रकारे पाने तोडू नयेत. अखंड आणि स्वच्छ बेलपत्रे. बेलपत्रे अखंड असावीत, म्हणजे ती तुटलेली, फाटलेली किंवा कोमजलेली नसावीत. त्यावर कोणताही डाग नसावा. 3 पानाचे बेलपत्र. बेलपत्राला शक्यतो 3 पाने असावीत, कारण हे त्रिदेवांचे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि त्रिगुणांचे सत्व, रज, तम प्रतीक मानले जाते. इतर महत्त्वाचे नियम. जुने बेलपत्र वापरणे. जर वरील वर्जित दिवशी बेलपत्र उपलब्ध नसेल किंवा तोडणे शक्य नसेल तर आदल्या दिवशी तोडलेले बेलपत्र वापरता येते. बेलपत्र शिळे होत नाही अशी मान्यता आहे. तसे भगवान शंकरांना आधीच अर्पण केलेले बेलपत्र स्वच्छ धुवून पुन्हा वापरता येते.
बेलपत्रावर वज्र किंवा चक्रासारखे निशाण नसावे. उलटे अर्पण करणे. शिवलिंगावर बेलपत्र नेहमी उलटे म्हणजेच गुळगुळीत भाग शिवलिंगाच्या दिशेने अर्पण करावे. संख्या: भगवान शंकरांना 1, 5, 11, 21, 108 इत्यादी क्रमांकातील बेलपत्रे अर्पण केली जातात. ह्या नियमांचे पालन केल्याने भगवान shiv प्रसन्न होतात आणि पूजेचे पूर्ण फळ मिळते अशी श्रद्धा आहे. बेलपत्र तोडण्याचे नियम. बेलपत्र तोडताना काही महत्त्वाच्या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे, जेणेकरून पूजेचे पूर्ण फळ मिळते. बेलपत्र शक्यतो सकाळी तोडावे. संध्याकाळनंतर बेलपत्र तोडणे टाळावे. बेलपत्राची संपूर्ण फांदी तोडून आणू नये, तर फक्त एक पाने एक एक करून तोडावीत. झाडाला इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. बेलपत्र तोडण्यापूर्वी आणि तोडल्यानंतर झाडाला मनातल्या मनात नमस्कार करावा किंवा देवांचे स्मरण करावे. बेलपत्रावर कमीत कमी 3 पाने असावीत अशी आणि ती अखंड असावीत. तुटलेली किंवा फाटलेली पाने वापरू नयेत. बेलपत्र अर्पण करण्याचे नियम आणि विधी. बेलपत्राची निवड. शिवलिंगावर अर्पण करण्यासाठी नेहमी स्वच्छ आणि अखंड बेलपत्र निवडावे. 3 पानाचे बेलपत्र सर्वात शुभ मानले जाते, पण एका पानाचे किंवा 5, 7, 11 पानाचे बेलपत्रही अर्पण करू शकता. फाटलेले किंवा तुटलेले बेलपत्र अर्पण करू नये. बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा किंवा शिवशंकरांच्या कोणत्याही आवडत्या मंत्रांचा जप करावा. अनेक लोक एकाच वेळी अनेक बेलपत्र अर्पण करतात, तर काही जण एक एक बेलपत्र मंत्रोच्चार करत अर्पण करतात. बेलपत्र अर्पण करण्यापूर्वी शिवलिंगावर जल अर्पण करणे शुभ मानले जाते. काही जण बेलपत्रासोबत जल अर्पण करतात. बेलपत्र अर्पण करण्याचे उपाय. बेलपत्र शिवलिंगावर अर्पण केल्याने विविध प्रकारच्या समस्या दूर होतात आणि अनेक मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. पापमुक्ती आणि मोक्ष. बेलपत्र अर्पण केल्याने पापांचा नाश होतो आणि मोक्ष प्राप्त होतो अशी श्रद्धा आहे. भगवान shiv बेलपत्र अर्पण केल्याने प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. वैवाहिक जीवनातील सुख. वैवाहिक जीवनात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी बेलपत्र अर्पण करणे फायदेशीर मानले जाते. संतान प्राप्ती. ज्यांना संतान सुख नाही त्यांनी विशिष्ट संख्येने बेलपत्र दुधात बुडवून ओम भगवते महादेवाय ह्या मंत्राचा जप करत शिवलिंगावर अर्पण करावे. हे उपाय किमान 7 सोमवार केल्यास संतान प्राप्ती होते असे मानले जाते. आरोग्य आणि रोगमुक्तीसाठी बेलपत्राला आयुर्वेदिक महत्त्व देखील आहे. शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र प्रसाद म्हणून खाल्ल्याने अनेक रोग दूर होतात आणि आरोग्य सुधारते अशी मान्यता आहे. विशेषतः बद्धकोष्ठता, ॲसिडिटी आणि मधुमेहासाठी ते फायदेशीर मानले जाते.
शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने दारिद्र्य दूर होते आणि धन, ऐश्वर, सौभाग्य प्राप्त होते असे मानले जाते. शत्रूपासून मुक्ती मिळवण्यासाठी किंवा न्यायालयीन प्रकरणात यश मिळवण्यासाठी बेलपत्र अर्पण करणे शुभ मानले जाते. मन शांती आणि एकाग्रता. बेलपत्र सात्विक आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे मानले जाते. शिवपूजेत याचा वापर केल्याने मन शांत होते आणि ध्यान धारणेस मदत होते. जुने बेलपत्र वापरणे. बेलपत्र हे बासी होत नाही, त्यामुळे जर नवीन बेलपत्र उपलब्ध नसेल तर आधी अर्पण केलेले बेलपत्र स्वच्छ धुवून पुन्हा शिवलिंगावर अर्पण करू शकता. बेलवृक्ष खूप पवित्र मानला जातो. ह्या वृक्षाखाली बसून स्तोत्रांचे पठण केल्याने अनंतपट अधिक फळ मिळते असे मानले जाते. बेलपत्र अर्पण करणे ही एक श्रद्धेची बाब आहे. शुद्ध मनाने आणि पूर्ण भक्तीने अर्पण केल्यास निश्चितच शुभ फळ मिळते असे मानले जाते. शिवलिंगावर चढवलेले बेलपत्र तिजोरीमध्ये ठेवल्यास घरात धनसंपत्ती टिकून राहते असे मानले जाते. बेलाच्या झाडाची पूजा केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. बेलपत्र पोटासाठी खूप फायदेशीर आहे. रोज सकाळी उपाशी पोटी बेलपत्रे खाल्ल्याने गॅस, ॲसिडिटी आणि अपचन ह्यासारख्या समस्यांपासून आराम मिळतो. असे बेलपत्र मधुमेहाच्या रोगांसाठी देखील फायदेशीर आहे असे सांगितले जाते. हर हर महादेव.